नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. एक फार चांगली चर्चा धर्मसंकट या नावानं टाइम्स नव भारतवरती दिनेश गौतम यांच्याबरोबर, आणि ज्यांना प्रश्न विचारलेले होते ते जफर सरोशवाला, खूप मोठे उद्योजक आहेत गुजरातमधले आणि मोदींचे मित्र आहेत, म्हणून त्यांच्यावरती तथाकथित कट्टरपंथी मुसलमान त्यांना शिव्या घालतात. हिंदू काय म्हणतात काय नाही ती गोष्ट वेगळी. तुम्ही मुसलमानांच्यासाठी काय केलं, मोदींनी काय केलं, किंवा एवढं एवढं अमुक तमुक मुसलमानांवरती अत्याचार होत असताना मोदी काय करत होते, मोदी सरकार काय करत होतं, आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही काय करत होते, असा तो सगळं आहे. कॉपीराईटचा इश्यू असल्यामुळे मी तुम्हाला इथे ती चर्चा दाखवू शकत नाही, पण खाली तुम्हाला मी सबस्क्रिप्शनमध्ये त्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देतो, ती पण पहा, किंवा तुमच्यापैकी जे कोणी नियमितपणे टाइम्स नवभारत पाहत असतील तर त्याच्यावरची दिनेश गौतम सोबतची धर्मसंकट या नावाची चर्चा ऐका. फार साधा मुद्दा आहे की जो अवघड केला जातो की मोदी मुसलमानांना तिकीट का देत नाहीत, मोदी प्रतिनिधित्व का देत नाहीत, मायनॉरिटी म्हणजे अल्पसंख्याक मंत्री म्हणून मुसलमान का नाही, कारण की मागच्या वेळेस त्यांनी स्मृती इराणीला बसवलेलं होतं आणि यावेळेस किरण रिजिजू बसलेली आहे. म्हणजे तुम्ही बघा की कसं ठरून ठरून एक विशिष्ट परसेप्शन केलं जातं. किंवा राहुल गांधी वारंवार संसदेमध्ये प्रश्न होतात किती मुसलमान, किती दलित आहेत, किती OBC आहेत, किती SC आहेत, किती ST आहेत वेगवेगळ्या पदावरच. आपल्याकडं काय झालं माहिती आहे का, आरक्षण लागू केल्याच्या नंतर किंवा मंडल आयोग लागू केला 1990च्या नंतर, आणि सगळ्यांनी असं गृहीत धरलेलं होतं की एखाद्या जागेवरती सवर्ण बसलेले होते, उच्चवर्णीय बसले होते, त्याच्या ठिकाणी बहुजन आले, बहुजनाच्या जागी दलित आले, दलिताच्या जागी अतिदलित आले, पिछडे, अतिपिछडे, मागास, अतिमागास, तुम्ही कोणालाही बसवा. जोपर्यंत ती व्यवस्था बदलत नाही तोपर्यंत, म्हणजे महात्मा फुले असं म्हणाले होते की ह्या भटा बामणांच्या जागी जर बहुजनांची पोरं बसली तर आमचं कल्याण होईल. आश्चर्याची गोष्ट अशी आहे की फुले मांडायची त्याच्यानंतर प्रचंड फरक पडला. अगदी आत्ता सुद्धा देशाचा पंतप्रधान बहुजनच आहे, सवर्ण ब्राह्मण नाही, बाकी कुठल्याही सवर्ण जातीतला नाही. देशाच्या राष्ट्रपतीपदी सुद्धा सवर्ण किंवा उच्चवर्णीय कोणी नाही. देशाच्या आत्ताच्या सत्तेच्या शीर्षस्थ पदांमध्ये किंवा सगळ्या एकूण तुम्ही राज्य आणि मंत्रिमंडळ वगैरे बघितले, सगळ्या पूर्ण भारतभरच, तर तुमच्या असं लक्षात येईल की कारणं कुठली असो, मंडल आयोग लागू करा, आधीच SC ST साठीचं आरक्षण असो, सगळं एकूण जर तुम्ही हिशोब काढला तर 60-70 वर्षापूर्वी किंवा फुले म्हणत होते त्याच्यापेक्षा प्रचंड फरक आता पडलेला आहे. सत्तेच्या शीर्षस्थ स्थानी बाकीचे लोक बसलेले आहेत. त्याच पद्धतीने प्रत्यक्ष मुसलमान सुद्धा, अगदी आता काश्मीरचा मुख्यमंत्री मुसलमानच आहे. मग हे जे सगळे असे मांडणी करत होते, मुसलमानच बसलाय का, दलितच बसलाय काय, किंवा बाकी ओबीसी कोणी बसलेला आहे का, ते ह्याचं उत्तर देत नाही. तो प्रत्यक्ष बसल्याच्या नंतर, म्हणजे उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्रीपदी मायावती बसल्याच्या नंतर दलित सोडाच, दलित स्त्रिया त्यांच्यावरच्या अत्याचारामध्ये काही कमतरता आली का, म्हणजे काहीतरी संख्या आकडा कमी झाला का? ओबीसी मुख्यमंत्री, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी अंतुलेसारखा मुसलमान बसलेला होता, तेव्हा असं घडलं का की बाकीच्यांनी बोंब केली, मुसलमान का बसवला आणि मुसलमानांनी काहीतरी झेंडे नाचवले की आमचा कोणीतरी बसलाय? किंवा बंजारा जमातीतले असलेले वसंतराव नाईक दीर्घकाळ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, 11 वर्ष जवळपास त्यांचा कालखंड होता आणि सलग मुख्यमंत्रीपदी बसण्याचा मला वाटतं त्यांचाच विक्रम, इतकं सलग कोणी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी बसलं नाही. मग तेव्हा कोणी असं म्हणलं का ST पैकी एक माणूस, ट्राईब्स म्हणजे जमाती, जात पण नाही, जमातीपैकी कोणी मुख्यमंत्री पदावर बसलाय त्याच्यामुळे त्या जमातीवर काहीतरी फरक पडलेला आहे म्हणून. मुळात ही मानसिकता काय नेमकी? मुसलमान तिथं जागेवर बसला, दलित जागेवर बसला, अजून कोणी जागेवर बसला म्हणजे बदल होईल म्हणून. म्हणजे हे पहिले बोला की व्यवस्था कशी बदलायला पाहिजे. आम्ही शेतकरी चळवळीमध्ये असं म्हणत होतो, आमचे नेते शरद जोशी असं मांडायचे की शेतकऱ्याचा पोरगा, आता जातीचाही मी संदर्भ घेत नाही कुठे, शेती करणाऱ्या सगळ्या जाती जमाती असतील, कुणबी करणाऱ्या म्हणजे तशा अर्थाने कुणबी, कुणब्याचा पोरगा मंत्रालयाच्या 6व्या मजल्यावरती बसल्याच्या नंतर धोरणाच्या केसाने बापाचा गळा कापायला कमी करत नाही, त्याचाच पोरगा आहे तो. पण तरी सुद्धा धोरणं अशी राबवलेली असतात की एखादा दलित मंत्री, दलित अधिकारी किंवा दलित कुलगुरू हे भ्रष्टाचार कमी करतात असं काही उदाहरण आहे का हो? सवर्णांनी भ्रष्टाचार केलेला आहे त्या जागेवर बसल्याच्या नंतर आणि दलित बसला तर कमी होतो, ओबीसी बसला तर कमी होतो, असं काही आहे? म्हणजे हा प्रयोग मी तो नाकारत नाहीये. जफर सरोशवालाला सगळे मिळून हा जो प्रश्न विचारतात आणि त्याचं साधं उत्तर आहे की मी व्यावसायिक आहे, 150 वर्षापासून माझ्या घराण्यामध्ये व्यवसाय चालतो आहे, मी कशाला राजकीय याच्यामध्ये जाऊ? मला मोदींनी राज्यसभेवर घेतलं का आणि मला मोदींनी बाकीचं माझं स्वतःचं काहीच नाही त्याच्यामध्ये, कारण की मला त्याच्यात रस नाहीये. दुसऱ्या कोणाला बसवायचं तर बसवा, पण हे काय म्हणणार, तू स्वतःला मोदीच्या जवळचा म्हणून घेतो तर तुला काय, म्हणजे तुमचं ह्याच्यानं समाधान होणार आहे की आज महाराष्ट्रातून रामदास आठवलेंना NDA बरोबर घेतलं आणि केंद्रात मंत्रिपदी नेऊन बसवले, म्हणजे काय झालं?
याच्यानंतर दलितांचे महाराष्ट्रातले प्रश्न सुटले का? प्रातिनिधिक स्वरूपामध्ये प्रकाश आंबेडकरांनी ते एकदा फार म्हणजे काय म्हणावं असं डोकं लढवलेलं होतं. वंचित बहुजन आघाडीचे मागच्या लोकसभा निवडणुकीची गोष्ट ह्या नाही, 19 सांगतो मी. आणि त्यांनी सगळी यादीत दाखवून दिली की ह्या जाती कशाने बसल्या, ह्या जातीचा कसा खासदार नाही निवडून आला, त्या जातीला कसं प्रतिनिधित्व नाही. म्हणजे आश्चर्याची गोष्ट अशी की घटनेने ज्या SC ST साठी राखीव जागा निवडून दिलेल्या आहेत त्या राखीव जागी काँग्रेसच्या वतीनं जर एखादा दलित उभा राहिला निवडून आला तर तो दलित नाहीये. भाजपच्या वतीनं एखादा दलित निवडून आला तर तो दलित नाहीये, किंवा जमातीमधला कोणी निवडून आलेला तो त्या जमातीपैकी नाहीये. म्हणजे ही काय मानसिकता होऊन बसलेली आहे तुमची? म्हणजे जेव्हा की तुम्हाला म्हणजे तेव्हा तुम्ही काय म्हणणार, तो आहे म्हणायला दलित पण त्याचं डोकं आमच्या धडावर आमचं डोकं कुठे आहे? म्हणजे हे जे सगळी मांडणी चालू आहे ना ज्या पद्धतीची, बसवलं तर म्हणायचं काय नाही, ते तर नुसता चेहरा आहे, मुखवटा आहे तो तर फक्त, बाकीचं तर प्रत्यक्ष सगळं रेशीम बागेतूनच चालतं. म्हणजे हे संपणार कधी? समजा उद्या जफर सरोशवाला यांना यांच्या म्हणण्याप्रमाणे मोदींनी खासदार केलं असतं किंवा मंत्री केलं असतं आपण समजूया, अल्पसंख्याक मंत्री आजच जफर सरोशवाला आहेत आपण असं समजू, हे काय म्हणणार, ते तर मोदीच्या हातचं खेळ नाही, मुसलमान असला म्हणून काय झालं. म्हणजे हे एंडलेस आहे, याला काही अंतच नाहीये. ह्याच्यापेक्षा उलट आनंद रंगनाथांसारखे जे वारंवार आकडेवारी देतात की मोदी सरकारने शौचालयाची योजना, घरापर्यंत नळाची जी योजना आहे, गरिबांच्यासाठीच्या काही योजना आहेत असंख्य, घरकुल असो, शौचालय असो किंवा आनंदाचा शिधा वाटप महाराष्ट्रातली योजना होती, कितीतरी योजनांमध्ये मुसलमानांचा सहभाग किती आहे, तो त्यांच्या लोकसंख्येपुरताच आहे का त्याच्यापेक्षा जास्त आहे? गेल्या 11 वर्षातली आकडेवारी मोदी सरकारच्या काळातली ज्या ज्या काही सगळ्या समाज कल्याणकारी योजना आपण म्हणतो, लोककल्याणकारी योजना असे म्हणतो, त्याच्यामध्ये मुसलमानांचा जो आकडा आहे तो त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणापेक्षा जास्त आहे. हे मी आकड्यानिशी सांगतो. म्हणजे हे काही माझ्या मनातलं परसेप्शन नाहीये, मी काही भाजपचा प्रवक्ता नाही, त्याच्यामुळे मला किंवा आनंद रंगनाथांसारखे काही भाजपचे प्रवक्ते नाहीयेत. आणि तरीही असं म्हणणार की मोदी मुसलमानांसाठी, म्हणजे तुम्ही फक्त हे कसं आहे माहिती आहे का, प्रतीकामध्ये अडकून ठेवायचं. म्हणजे नेता त्याला कुठंतरी पद दिलं, म्हणजे उदाहरणार्थ म्हणून म्हणलं ना की रामदास आठवलेला मंत्री केलं की सगळे दलित खुश, संपला विषय, आता काही पुढं करायची गरज नाही. उलट हे धोकादायक आहे. जर अशा प्रतीकांमध्ये तुम्ही अडकून ठेवलात की जे काँग्रेसनी केलेलं होतं. मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. NM Kamble नावाचे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष होते, दलित होते ते. किती जणांना माहिती होते त्यांचं नाव आज? ते प्रदेशाध्यक्ष असताना त्यांच्या नावाने एक तरी बातमी कधी कुठे जात होती का? एका इंदिरा गांधीच्याच मला वाटतं सभेतली गोष्ट आहे, NM कांबळेंना त्या मंचावर बसायला खुर्ची पण दिलेली नव्हती. काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्रातली सभा, इंदिरा गांधींची सभा, पंतप्रधान असतानाची सभा, आणि महाराष्ट्रात काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षाला न खुर्ची दिली कोणी, न कोणी तिचं नाव विचारलं. दिली होती ना, पद दिलं होतं ना कागदोपत्री, उपयोग त्याचा काय झाला?
त्याच्यामुळे ही जी मांडणी केली जाते की प्रतीक म्हणून ते नाव तिथं पाहिजे, त्या सत्तेच्या पदावरती पाहिजे. महात्मा गांधी आणि जवाहरलाल नेहरूंच्या वादाबद्दल पत्रकारांनी विचारल्यानं दिलेलं उत्तर अप्रतिम आहे फार. मी फार वारंवार ते उत्तर कोट करतो. तुमच्यात आणि जवाहरमध्ये नेमके मतभेदाचे मुद्दे कोणते आहेत? गांधींनी दिलेलं उत्तर ह्याला किंवा प्रत्येक ह्या गोष्टींना लागू पडतं. गांधी त्या पत्रकाराला असं म्हणाले होते की भारतातून इंग्रजाची नीती गेली पाहिजे, इंग्रज राहिला तरी मला चालेल. आणि जवाहर मात्र असं म्हणतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये इंग्रज गेला पाहिजे, इंग्रजाची नीती राहिली तरी चालेल, कारण की त्या गोरा इंग्रज गेला आणि काळा इंग्रज बसला, त्या खुर्चीवरती आम्हाला जाऊन बसायचं आहे. ज्येष्ठ समाजवादी नेते राम मनोहर लोहिया यांनी दिलेलं सनसनीत उत्तर हे सगळे डावे पुरोगामी लिब्रांडू नेहरूचे वरवर करतात ना, त्यांनी याचं उत्तर द्यावं. महात्मा गांधींच्या हत्येनंतर राम मनोहर लोहिया असं म्हणाले होते सगळ्या समाजवादी पक्षाच्या आपल्या अनुयायांना, नेत्यांना, सहकाऱ्यांना की तेव्हा समाजवादी पक्ष हा काँग्रेसच्या अंतर्गत होता. ते म्हणाले की जवाहरच्या सत्ताकांक्षे प्रचंड आहे, माझा त्याच्यावरती विश्वास नाही, आता आपण काँग्रेस अंतर्गत राहून काही चालणार नाही, कारण की ह्यांचं उद्देश फक्त खुर्ची आहे. आपल्याला जर समाजवादी विचारांची पेरणी समाजात करायची असेल, प्रत्यक्ष निवडणूक लढवायची असेल तर स्वतंत्र पक्ष काढावा लागेल. आणि त्याच्यानंतर महात्मा गांधीच्या हत्येनंतर 6 महिन्यात समाजवादी पक्षाची बाहेर पडून स्वतंत्रपणे स्थापना झाली आणि पहिली निवडणूक त्यांनी स्वतंत्रपणे लढवली. याचं उत्तर आत्ताचे पुरोगामी, मी कुठल्याही संघवाल्याचा संदर्भ देत नाही, आत्ताचे सगळे समाजवादी डावे लिब्रांडू यांनी सांगावं, यांनी म्हणावं, जाहीररित्या कबूल करावं की राम मनोहर लोहियाला आम्ही मानत नाही, आम्ही नेहरूला मानतो म्हणून. किंवा उलट तरी म्हणा आम्ही राम मनोहर लोहियाला मानतो, कारण की त्या सत्ताकांक्षेसाठी नेहरूंची कशी चूक होती. आज भाजपमध्ये मुसलमान किती आणि काय आणि त्यांना सत्ता पद किती आहेत ही जी सगळी चर्चा करणारे हे त्या मानसिकतेमधले आहेत की जे फक्त प्रतिकांमध्येच अडकून पडलेले आहेत. प्रत्यक्ष मुसलमानांच्या हिताचे जे काही निर्णय झालेले आहेत गेल्या 11 वर्षात मोदी राज्यात, त्याची चर्चा करण्यात त्यांना काही रसच नाही. इथेच थांबूयात. धन्यवाद.